इकडे स्वतः टिळक आणि त्यांचं हे घर जे की जन्मस्थान. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन भागामध्ये. आणि आता आपला हा कोकणातील तिसरा दिवस. इथे आपण स्टे करतोय आणि पूर्ण निवांत विश्रांती करतोय गावामध्येच. कुठे काही जायचं जास्त घाई नाही आपल्याला, ते थोडंफार फिरूच, पूर्णपणे शांत बसून पण काय मजा नाही. राईड्स वगैरे करायचे आहेत आप-, आपल्याला आणि त्या आपण करणार आहोत आरेवारे बीचवर. तर बघूया तिकडे कसे ऑप्शन्स आहेत. त्यातल्या त्यात पावसासारखं पण वातावरण दिसतंय सारखं सारखं, मग त्यामुळे सगळा प्रश्नच पडला आहे. रत्नागिरीचे पहिले दोन दिवस आपण सतत कंटिन्युअस प्रवास केला, बऱ्यापैकी दमलेलो आणि आजचा दिवस म्हणून रिलॅक्सच ठेवायचा होता. आणि आपल्याला खायची होती ती म्हणजे काळवी, आणि ती काळवी शोधायला आम्ही निघालो ते रत्नागिरीला. ओके चला, आपण मांडवी जेट्टीला आलोय. फक्त काळवी शोधण्यासाठी एवढी आम्हाला धावपळ करावी लागते. बाकी सगळे मासे वगैरे आहेत. आपण लंच करूच आता. तुम्ही बघू शकणार आज सोमवार आहे म्हणून खूप कमी लोक आहेत इकडे विकायला. पापलेट हे हा ना रे तो
हे तीन हलवा आहे, हा पापलेट आहे, पापलेट आहे, सुरमई आहे.
सुरमई आहे. तर भाऊ विचारून हलवा कसा? हा हलवा कसा? सातशेला.
किलो.
हम्म. काळवी कोणाला विचारतो? काळवी
इथे काळवी भेटेल का कुठे?
हो. हे बघा इकडे आपण मांडवी जेटीला चाललोय. आपली काळवी काय भेटली नाही, पण इकडे आपण व्हिजिट करू, बोट्स वगैरे बघू. जसं सागर दादा बोलला की अरेबियन सीमध्ये लांब लांबपर्यंत इकडच्या बोट्स जातात, मोठे मोठे जहाज वगैरे असतात. त्याच्यात काय झूम होत नाही. हे बघा Mandavi jetty, ती बोट्स आहेत, बापरे. मग इकडून काय असं ते पॅसेंजर्सला हे नाही करत का?
नाही नाही, ते नाही, फक्त मासे.
ते नाही, हां फक्त माशांचं आहे सेपरेट.
हो, रजिस्ट्रेशन नंबर बघू शकतो आपण. आणि ते काय असे
जाळी मासे पकडायची.
ते फुग्यासारखं.
मग ते फ्लोट करायला जाळ्याला, जाळ्या खाली जातात, फ्लोटिंगवर राहतात वर.
हम्म, बरोबर. हे सगळे मोठे मोठे मासे पण आरामात पकडतात काय?
ते खूप मोठे आहे, एक्सपोर्ट होतो इथून.
याला हां, बाहेरच्या देशांमध्ये देखील असे मासे जे की बाहेर नाही मिळत ते इकडून जातात.
काल इथे ना चालायला लाय गर्दी नस, एवढी गर्दी असते ना, चालायला जागा नाही भेटत आतमध्ये मध्ये मार्केटमध्ये.
इकडे आतमध्ये ना मार्केटमध्ये. हम्म, योगायोगाने मार्केट पूर्ण रिकाम होता, आज सोमवार आहे म्हणून.
सोमवार मार्केट बंद, सोमवारला काय नाही मिळणार.
हां, अच्छा. आणि या जेट्टीमधून आपण बघू शकतो हा रत्नदुर्ग किल्ला, ज्याला की आपण ऑलरेडी व्हिजिट केला आणि त्याचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, तर तो अवश्य जाऊन बघा. हे बघा, सगळे इकडे मासे वगैरे स्टोअर केले जातात. हे त्यांचं मार्केट. हे बघा, इकडे सगळे बर्फाचे ट्रेज आहेत, यांच्यामध्ये मासे ठेवले जातात. मांडवीच्या परिसरात आपल्याला काही काळवी भेटली नाही, तर आम्ही पुढे वळालो ते रत्नागिरीच्या fish market. हां, रत्नागिरीच्या मच्छी मार्केटला आले आता आपण. काळवी शोधत शोधत भेटली तर ठीक, नाही तर मग गुड बाय करणार आपण तिला. शिंपले, कोळंबी, फक्त काळवी आज नाही अजिबात.
नाही. तसरे नाही रे.
शिंपले काय कसरे हे?
तसरे चांगले आहेत, देऊ का? होय.
अच्छा, शिंपलं वेगळे असतात, शिंपलं वेगळे.
हा, तसरे आणि कालवा एक नाही असत.
अच्छा ठीक. हे काय कोणते?
ती चवणी.
चवणी. अच्छा, हा कोणता आहे मासा? अच्छा, तो आहे का?
नाही ते नको.
भर उन्हात आपण इतकी काळवी शोधत होतो, काही भेटलीच नाही. शेवटी सगळे मार्केट बघितले, म्हटलं जाऊ दे, आपल्या नशिबात नाही लिहिलंय. आणि ही टिळक आळी, म्हणजे हा एरिया म्हणजे टिळक आळीच आहे आणि इथे गणेशोत्सवचं मंडळ त्यांचं इकडे आहे. हे बघा मित्रांनो, लोकमान्य टिळकांचं जन्मस्थान. आणि जसं आपण सूचना वाचू शकतोय, लोकमान्य टिळकांचं हे घराचं दुरुस्तीचं काम चाललंय. त्यांचे जीवन जीवनातले काही मोमेंट्स इकडे बघायला मिळतात. इकडे स्वतः टिळक आणि त्यांचं हे घर जे की जन्मस्थान आहे, त्यांचं स्मारक आहे. हे बघा, बाहेरून आपण बघू शकतो की कसं हे बांधकाम होतं पूर्ण जुन्या जमान्याचं, आणि हे सगळं रिनोव्हेट केलं गेलं आहे सध्या आणि त्याचं प्रोग्रेस इन प्रोग्रेस आहे त्याचं काम, कारण की खूप जवळपास शंभर वर्ष आधीची बिल्डिंग आहे म्हणून दुरुस्तीकरण चाललं आहे.
हे बघा सगळी माग घराची मागची बाजू, इकडे सगळं क-, कन्स्ट्रक्शनचे वर्क चालले. हे बघा सगळं आर्किटेक्चर असे. मे बी तुम्ही नेक्स्ट टाईम येत असाल तेव्हा हे काम झालेलं असेल तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकता. इकडून घेऊ शकता काका थोडंसं घेऊ ना. हे बघा थँकफुली त्यांनी थोडं मध्ये येऊ दिलं आहे. हे त्यांचे आतले सगळे रूम्स किती मस्त भव्य आणि प्रसज्ज रूम आहेत. लाकूड आणि वरती कौलारू बांधकाम. नाही ना म्हणत मी पूर्ण आतच शिरलो आहे खरं तर. Thanks to them, त्यांनी येऊ दिलं मध्ये. आणि लोकमान्य टिळकांचं घर आता आपण आतून बघतोय. हे बघा इकडे वर्क चालू आहे. किती जबरदस्त बांधकाम आहे, सुंदर. हे बघा हे वेगवेगळी खोली, त्यांचं कपाट, टिळकची, बाळ गंगाधर टिळक त्यांच्या नावाची पाटी पण बघितली आपण इकडे. हे बघा हा वरचं घर. हे बघा आणि हे स्मारक, घरातले एक्स्ट्रा रूम्स जे म्हणतो आपण पुढ पुढच्या बाजूचे. टिळकांच्या वाड्यापासून पुढे थोडंसं निघाल्यावरती तुम्ही पोहोचणार ते म्हणजे पतित पावन मंदिरला. इतिहासाच्या दृष्टिकोनातून हे मंदिर फार महत्त्वाचं मानलं जातं. आता आपण येऊन पोहोचलोय ते म्हणजे पतित पावन मंदिरात. इकडे सावरकरांचं हे सगळे डिटेल्स बघायला मिळतात आणि त्यांच्याकडून याची निर्मिती झाली असं कळतं. पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा अस्पृश्यता ही आपल्या समाजामध्ये होती तेव्हा या मंदिराचं निर्माण झालं. तेव्हा हे विविध जातींमध्ये आपल्या या समाजाला वाटून ठेवलेलं आणि ही जातींमधले भेदभाव मिटवण्यासाठी हे सर्व कास्टसाठी एकच मंदिर असं म्हणून निर्माण करण्यात आलं. मंदिराच्या समोरच भागोजी शेठ यांची मूर्ती देखील पाहायला मिळते आणि इकडून patit pawan mandir. या ठिकाणी समर्थ रामदासांचं देखील चित्र आहे. सावरकरांचे देखील इथे फोटोज वगैरे पाहायला मिळत आहेत.
त्यांची जयंती देखील इथे अभिमानाने साजरी केली जाते. हम्म इकडे खूप मोठा असा नगाडा पाहायला मिळतोय. भागोजी सेठ कीर, गरुड मध्ये श्री नारायण मंदिराच्या बाजूलाच वीर सावरकरांचं स्मारक व वस्तुसंग्रहालय देखील आहे. इकडे देखील तुम्ही व्हिजिट करू शकता. दहा ते एक व दुपारी दोन ते पाच असा टाईम आहे.
बघ रिस्पॉन्स रिस्पॉन्स
हे बाबा, हे बाबा,
खायला काही नाही देत का आपण त्याला?
जीभ हलवून अशी अशी रिस्पॉन्ड केला त्याने.
खायला द्यायचं का त्याला काहीतरी? पोळी खातो का रे?
पुढून काढ ना तू.
कशाला पुढं?
इथून इथून.
हा ना, नाही बाई, नको नको, मी एवढा खतरो का खिलाडी नाही.
वाटत नाही मला.
साप आहे का नाग आहे?
साप नाग नाही.
मी व्हिडिओ घेतो.
ए बाजूला.
हे कुठे जातोय?
जमीन गरम आहे ना, म्हणून जंप मारतो.
हो
गायब.
गेला. चला, थर्ड डेचं जेवण आलंय. आपण पार्सल मागवलं जे की घरगुतीच आहे, ॲक्च्युली घरातच बनवलं गेलं आहे दुसऱ्यांच्या. आणि चला आता आक्रमण करू जेवणावर. इकडे आपला मडोसा, प्रॉन्स फ्राय, प्रॉन्स करी, इकडे बरंच काय काय आहे, बघूया आणि ताव मारूया. काही भाज्या कच्च्या होत्या आणि थोडंसं चव क त्या मानाने कमी होती, म्हणूनच आपण पूर्णपणे डिटेल्स जे आहेत ते दिले नाहीत.
Two hours later.
मित्रांनो, आता आपण निघालो इथे आरेवारे बीचवर आणि पूर्णपणे पावसाचं वातावरण इथं झालंय. तर बघूया आपलं नशीब किती साथ देतं आणि राईड्स होतात का. आणि मा इकडे बघताय तुम्ही सागर भाऊ, इकडे पौर्णिमा, इकडे दिव्या आणि आणि अचानक आपल्या गोप्रोची बॅटरी संपली. हे बघा, ocean fly zipline, India's first over the zip sea zipline आहे आणि हे आपण आता ट्राय करूया. या ठिकाणावरून आरेवारे या बीचचा खूप सुंदर असा व्ह्यू बघायला मिळतो. या राईडची जी प्राईज आहे ती आहे सहाशे रुपीज पर पर्सन. आता पुढे खूप मजा येणार आहे, ते अवश्य सगळं बघा तुम्ही व्यवस्थित. Aare Waare beach ocean fly zip line. अरे हे कोण आहे? कौन हो मैडम आप? क्या कर रहे हो इधर?
हम हवा खा रही.
खा रहे हो? खाओ फिर अच्छे से, पोट भर के, पेट भर के. चला आदिती मॅडम आधी गेल्यात वरती. चल अरे शपथ.
अरे मजा करते. हो घे एली आधी ती. चला बाय. एक heavy weight,
Over and out.
गजब बेइज्जती है. हेवी वेट, हेवी वेट, इकडे बघ. Heavy weight. आहे. Bye bye. हा
अभी मजा आएगा ना भिड़ो.
चला जाऊया आता. First time zipline experience, थोडं भीती वाटते, बघूया मजा येईल. आणि अशा प्रकारे मी अडकलो आहे.
हाँ भाई, कैसी लगी आगे स्वाद?
असा कोइन्सिडन्स खूप कमी होतो. आता काय अशा सिच्युएशन मध्ये बघू काय करतात. लांब आहे ते. हे बघा, ज्याचं नशीब खराब त्यासोबतच अशा गोष्टी होतात. आणि हा प्रूफ आहे चांगला. असं अडकलो. याच्यावर काय करू, उभा राहू बकडू. तर अशी एक्स्ट्रा रशी पाठवली जाते आणि तुम्हाला पूर्ण खेचलं जातं तिकडे. तुझ्यासोबत पण असं झालं का? माझंच नशीब खराब आहे बा, एक्स्ट्रीमली खराब, अल्ट्रा प्रो मॅक्स नशीब. काय यार, शे मजा घालवली.
त्या खालून असं मस्त नजारा बघता बघता मी अडकून पडलो. तिकडे दादा खेचतायत आपल्याला. जेव्हा पण तुम्ही असे जर स्टक होताय तर असं खेचलं जातं. हो, आणि मग पोचलोय फायनली. मी इथपर्यंत पोचलो आणि उलटे वारे चालू झाले, त्याच्यामुळे स्टक झालो आणि परत असं मला इकडून खेचण्यात आलं, जे तुम्ही बघितली प्रोसेस. सो काहीच रिस्क वगैरे नाही आहे, काही टेन्शन नाही, फक्त नशीब मॅटर्स. <laughs> लोक खालून मजा घेत होते माझी. <laughs> मजा आली, पण थोडी मजा किरकिरी झाली माझ्या केसमध्ये. ठीक आहे, चालतं आता काय. <laughs> कोण अडकलं का अजून? हा अडकले. जरा बरं वाटतं असे कोण असतील तर.
बड़ा हरामी हो बेटा।
जोगण तेरा मारा रसिया, जग जीता दिल हारा रसिया। पग तेरे चौबारे ठहरे, सदके मैं बंजारा रसिया, रसिया।
चला आता आलो आपण हॉटेल गोपाळमध्ये, जे की बरंच फेमस आहे इकडे. थाळीची टेस्ट चांगली होती, पण कस्टमर सर्व्हिस अतिशय वाईट वाटली आम्हाला. हॉटेल वर्कर्सला घरी जाण्यासाठी वेळ होत होता म्हणून की काय काय माहीत. आणि त्या चौकातच असलेलं हे मारुती मंदिर तुम्ही अवश्य व्हिजिट करू शकता तुमच्या वेळेनुसार.